वाचनाचे महत्त्व. एक. वाचाल तर वाचाल. दोन. पुस्तक म्हणजे ज्ञानाचा सागर. तीन. वाचन हे समृद्धीचे साधन आहे. चार. जो वाचतो तो विचारात राहतो. पाच. पुस्तकांमुळे जीवन सुंदर होते. सहा. वाचन करा, मन शांत ठेवा. सात. ज्ञानप्राप्तीचा सोपा मार्ग म्हणजे वाचन. आठ. वाचनाने मनुष्य पूर्ण होतो. नऊ. एक पुस्तक हजार मित्र. दहा. पुस्तके जीवनाला आकार देतात. ब. वाचनालयाचे वर्णन. अकरा. वाचनालय म्हणजे ज्ञानाचे मंदिर. बारा. वाचनालय आपले दुसरे घर. तेरा. ग्रंथालय आहे तिथे संसार आहे. चौदा. इथे शांतता आहे, इथे ज्ञान आहे. पंधरा. वाचनालय बुद्धीची गंगोत्री. सोळा. वाचनालय राष्ट्र घडवते. सतरा. ग्रंथालय विचार बदलायला लावते. अठरा. वाचनालय आहे, भविष्य सुरक्षित आहे. एकोणीस. जगातील उत्कृष्ट ठिकाण म्हणजे वाचनालय. वीस. ग्रंथालय शिक्षणाचे केंद्र. क. प्रेरणा आणि प्रगती. एकवीस. वाचा, शहाणे व्हा. बावीस. वाचन करा, प्रगती साधा. तेवीस. पुस्तके तुमचे भविष्य घडवतात. चोवीस. प्रत्येक वाचक एक नेता. पंचवीस. उद्याची तयारी आजच करा वाचनाने. सव्वीस. पुस्तके तुमची वाट पाहतात. सत्तावीस. वाचन हे संस्काराचे बीज आहे. अठ्ठावीस. ध्येय गाठण्यासाठी वाचा. एकोणतीस. ज्ञानी व्यक्ती नेहमी वाचते. तीस. मनात वाचन, जीवनात परिवर्तन. ड. पुस्तकांबद्दल. एकतीस. पुस्तके उत्तम मित्र असतात. बत्तीस. पुस्तक म्हणजे अखंड ऊर्जा. तेहत्तीस. पुस्तक हे अमोल धन आहे. चौतीस. पुस्तकांचे जतन करा. पस्तीस. पुस्तक शांततेतले बोलणे. छत्तीस. पुस्तकात जग सामावले आहे. सदतीस. जुने पुस्तक नवीन ज्ञान. अडतीस. पुस्तक माणसाचा खरा आरसा. एकोणचाळीस. पुस्तके देतात पण मागत नाहीत. चाळीस. चांगले पुस्तक चांगला काळ. ई. वाचनालयासाठी संदेश. एक्केचाळीस. शांतता राखा, वाचन करा. बेचाळीस. पुस्तके नीट हाताळा. त्रेचाळीस. ग्रंथ हे आपले गुरु. चव्वेचाळीस. रोज एक पान, भरपूर ज्ञान. पंचेचाळीस. ज्ञान विकत मिळत नाही, ते वाचनाने मिळते. सेहेचाळीस. वाचनाची सुरुवात कधीही करा. सत्तेचाळीस. येथे शिका तेथे जिंका. अठ्ठेचाळीस. ग्रंथ हीच संपत्ती. एकोणपन्नास. वाचन जीवनातील अखंड प्रवास. पन्नास. आजचे वाचन उद्याचे यश. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.